श्री गजानन भक्ती विजय अध्याय पाचवा प्रारंभ. श्री गणेशाय नमहा. श्री सरस्वते नमहा. श्री गुरुदेवाय नमहा. दत्तात्रेया नमो नमहा. वक्रतुंड गणाधीश तया नमितो द्यावयास, मनी नित्य सुमतीस भक्ती कारणे श्रोते हो. आनंदे सत्यता वैखरी गुरुकृपे शब्दसरी, व्हावे पावन भक्तीपरी हृदय सुमने योग्यते. सचिदानंदा गुरुराया वंदितो दासगणू पाया, अधिकार त्यांचा मानुनिया गजाननाते गुण गातो. आनंद वाटे मनी चित्ती रमती श्री गुरु ध्यानी, अनंत अत्रे योगी मुनी भावे प्रथम वंदितो. श्री गुरुमूर्ती महान पावता कार्य निर्विघ्न, ऐसी ख्याती गाती पुराण सत्य ती अनुभविली. सचिदानंद सद्गुरुराया दासगणूच्या लागलो पाया, तुमच्याच कृपे रचना कराया धजलो आत्मविश्वासे. फळ आले हातासी म्हणून लागलो चाखण्यासी, चवीन वर्णवे ऐसी लागली या जिभेला. गोविंद तनय लागता पाया असू द्या समर्था दया, सचिदानंदा करुणालया असू दे अभय सर्वदा. मतिमंद हीन दीन विश्वासे शब्द गुंफोन, नसताही अधिकार जाण पाठबळ तुझे तेरे. मज नाही कोणाची भीती जिवेवर ठेविली सरस्वती, गणाधीश कृपामूर्ती तुझ्या प्रेरणे रंगली. विभूतीस न कोणी विचारी तिची दया झाल्यावरी, कैलासी तिची थोरी शंकराने गायली हो. अंगास लाविता भस्म यमजाचाचे होय भस्म, महाकाल याते साक्ष सत्यगाथा वंद्यही. कौतुक सर्व लेकराचे पूर्वी साचे, वच असे सर्वेश्वराचे पुराणी साक्षी युगी युगी. म्हणून घेतली निर्भय उडी सापडली दासगणूची मांडी, प्रेमे माऊली बाळा थापटी गात गाणे आनंदे. त्याच आनंदाचे भूषण शेगावचे हे वर्णन, गजाननाचे गुणगान दासगणू इच्छेचे. जैसी इच्छा तैसे करी असू दे दया अंतरी, गुरुकृपे ही वैखरी सत्य रंग देतसे. गजानन होते शेगावी यात्रा भरे तेथे प्रभावी, लोक येती विश्वासापायी नवस करोनी सर्वथा. गर्दी पाहून त्यावेळी महाराज विचार चित्ती करीती, बरवे नाही राहणे या ठाई, गुप्त होणे ते बरवे. त्यापरी संताने केले. बंकटास तेव्हा म्हणाले, अरे उद्याच मी गावातले काम करोनी येईल. न कळवता कोणाप्रत संत चालले वेगात. गावच्या दक्षिणेप्रत पिंपळगावी पातले. तिथे होते बहुत जीर्ण महादेवाचे मंदिर जाण. गुराखी गाई चारून बसती नित्य विसाव्याते. गावच्या बाहेर गावठाण, तेथे मांडले अनुष्ठान. शंकराच्या मूर्तीत जागृती जणू यावया. गावचे कुणी येती न जाती, जीर्ण मंदिर पडके अति. कधी पडेल याची भीती, ऐशा मंदिरी बैसले. बैसले ते साक्षात्कारी, शिवासमोर गाभारी. लावोनी समाधी अंतरी, तेजमय भासती. कळपा कळपाने गुराखी येती, अस्तमानी भाकर तुकडा खाती. ओढ्यावर पाणी पिती, गुराढोरा सहित ते. ओढा होता सुंदर वाहता, निसर्ग तोही प्रभावी होता. ठिकाणाची ती योग्यता, पाहोनी संत बैसले. नित्य नियमाप्रमाणे ते गुराखी आले दर्शना कारणे. आश्चर्यचकित ते जाणे, पाहोनी अवलिया ते दवा. निवांत ऐसा बैसलेला, कोणी न आम्ही पाहिला. हा कोण मानव वा योगी भला, विदेहीच वाटतो. मुला मुलांनी अवलोकन केला, म्हणती लागली असेल समाधीला. येईल क्षण दो क्षणी अवस्थेला, तो वरी आपण जेऊया. योग्या पुढे वाढले पान, बाजूस बैसले सर्वजण. घडी दो घडी पाहून सर्व मनी घाबरले. मुले मुलेच सारे होती, कोणी मनात ते दचकती. कोणास अंतरी भीती, कोण असावा हा तरी. डोले डोळे हालेना, ठेवलेली भाकर उचलेना, हलविता हालेना. मग मुले घाबरले. जो तो घाबरोनी आले घरी, आई बापा सांगती परोपरी. सर्व गावात झाली वार्ता खुली, कोणी अवलिया असावा तो. सर्वची आले शिवमंदिरी, पाहती योग्याचे शरीरी. तो चमक होती भारी, दिव्यता ती तेथ हो. आंतरिक भावनेपरी पूजा करीती परोपरी. पायावर पाण्याच्या घागरी निर्मल ते घालती. पुष्पहार बेलपत्री वाहती तेथे नाना परी. आला नाही देहावरी किती तास ते दवा. गावचे जे प्रमुख होते ते म्हणाले नेऊया ते. मारुती पारावर बसविण्या ते, योग्य आसनी स्थान ते. आणली पालखी गावातोनी, योगी आणती मिरवोन.
दिंड्या आल्या कितीक जाण, कळता मान सर्वांना. पारावर आणून बसविला, तोही दिवस तैसाच गेला. क्षण एक नाही हलला आसनावरी श्रोते हो. कोणी म्हणती हा तर योगी शंकर, आला पिंडीच्या बाहेर. आपणा द्याया दर्शन, भाग्य आपुले खरोखर. त्या मारुती पारावर ऐसा न पाहिला योगीवर, भाग्य सर्वांचे थोर, झाले दर्शन ऐशाचे. बंगालदेशी ऐसेच झाले, समाधीत स्थिर जालंधर झाले. बारा वर्षे राहिले निर्विकार समाधीने. समाधीच्या जोरावर करते माझी सर्वेश्वर, नवनाथ पुराण थोर, तैसाची योगी गमतो हा. गावकरी अधिकारी पाटील तैसे पटवारी, होते तेथे सावकारी करणारे गावीचे. काही केल्या ना उतरे समाधी, गावकरी म्हणती आपण करू भजनाप्रती. उपोषण करुनी आणू शुद्धी, संत दर्शन ते व्हाया. विचार ऐसा सर्वांनी केला, तो नेत्र उघडता योगी झाला. सर्वांना आनंद झाला पाहोनिया योगमूर्ती. जय जयाजी योगमूर्ती, नाना परी सर्व स्तविती. आदि नारायण भासेयती, तेजोमान भास्कर. जेव्हा आले देहावरती, आदर वाढला सर्वांप्रती. श्री गजानन सद्गुरुमूर्ती, मुकुटमणी योग्यांचे. ह्या आनंदास काय वर्णावे, जो तो बैसला संतासवे. कामधाम सर्व वर्जावे, सहवासात त्या वाटे. काय आनंदी महोत्सात, जो तो चरणी ठेवी माथा. स्त्री पुरुष बालवृद्धा एकच ध्यास लागला. गाव परगाव झाले जमा, दिंड्या भजने तीर्थ धामा. योग्यता ते संतनामा, गर्जता ते एकमुखे. नैवेद्याचे प्रकार, ज्याने त्याने आणले साचार. हजारो थालीचा स्वीकार सविस्तव घेतला. संत अवलिया गजानन, योग्यतेत ते साधू जाण. थोरवी काय ते गुणगान, अवघे मुनी ते करीती. गावकरी जमा झाले, योगमूर्तीस पूजिले. पंचामृते स्नान घातिले, सुशोभित केले वस्त्राने. भंडारा केला दुसरे दिनी, गाव परगाव जेवला हजारोनी. आनंद झाला त्या स्थानी, जो तो सांगे स्वजनांना. पिंपळगावचे लोक बाजारी येती कित्येक, मंगळवारच्या देख बोलू लागले लोकात. आमच्याही गावात योगी साधू आला ख्यात.
काय तेजस्वी दिसण्यात जणू भास्कर वाटेतो. नागवा आहे तो विदेही, सर्वांपरी दयेने पाही. आनंद सर्व आमचे गावी, सर्वत्र या भक्तांना. बंकट घरची गवळण, पिंपळगावची रहिवासीन. दही देता करी गुणगान अवलियाचे प्रमाणे. बंकट होता जवळ, त्याने ऐकली ती मात. म्हणे संतांनी का सोडले शेगाव, हे मजसी कळेना. दुसरे दिनी दमनी सजवोनी बंकट आला पिंपळगावी. म्हणे राजा चलावे शेगावी, उदास भक्त झाले. आम्हावरी का रुष्ट झाले, उद्या येतो म्हणून गेले. आज पंधरा दिवस लोटले, दर्शनाविन योगिया. गावचे ठेवा सख्यत्व, परी वस्तीस ठेवावे शेगाव. आमुची तुम्ही परम ठेव, कृपेस्तव योगिया. आमुचे भाग्य आम्ही घेऊ, ते दुसऱ्या कासया देऊ. यातन मात आम्ही मानू, कोणाची ती गजानना. त्याचे म्हणणे ऐकिले, धावत गाडीत बैसले. गावच्या लोका आशीर्वाद दिले, प्रेमभावे पाहुनिया. अक्रूर नेई कृष्णाला, तैसाची बंकट गजाननाला. पहा काय योग भाग्य आला, शेगावी या बंकटा. बंकटा पिंपळगावी ओळखती, लोक भीतीमुळे न अडविती. नाते योग्य ते सांभाळीती बंकटा सवे. बंकटाने ते अवलोकिले, सर्वास सहानुभूतीने सांगितले. तुम्हास्तव द्वार खुले, संत दर्शनासाठी हो. आमचा हा योगीवर, देऊ नका कोणा साचार. कुंभ अमृताचा थोर, आमचा आम्ही चालविला. परी इच्छे आड संताच्या, आम्ही न जाऊ सहसा. त्यांच्या मर्जीचा योग्य सारा, कृपेपात्र तुम्ही हो. बंकटाची ऐकली मात, संत म्हणती तू लक्ष्मीवंत. तू कोंडली लक्ष्मी तिजोरीत, माझा पाड काय रे. मी न कोणाचा बांधलेला, माझा सारा गाव भला. इच्छा तिथे ठेवीन देहाला, ध्यानी धरी बंकटा. बंकटाने हात जोडले, जगाकारणे नाही अडविले. परवचने बद्ध केले, कैसे श्रोते ऐकावे. वाटेल तिकडे जावे, परी निवासी शेगावी यावे. याच नावे प्रसिद्धी पावावे, दान मागतो योगिया. चतुर बंकटाचा डाव ओळखला, तथास्तु म्हणून मान दिला. आज अवलिया नावाला लोक मानती सर्वत्र. लोकगर्दी पुन्हा झाली, दर्शना दाटी जाहली. नारळ प्रसाद लूट झाली, खाण्यास्तव किती रमती. दिवसभरी नारळ चिरंजी, खाण्यात न लागे भुके तई. जया न ठाव ठिकाण काही, रमती तेथे नित्यची. रात्र नाही दिवस नाही, रिकामे पडेल ठाई ठाई. कीर्ती होता गावोगावी भक्त करीती नवसाते, दररोज येती नवस, रिकामटेकड्यांची सोय खास, तंबाखू चिलमेची हौस सहजासहजी पुरत असे. पुन्हा संत मनी आले, नकळत कुठे निघून गेले, वायुगतीने पहा आले अडगावा भीतरी. महाराजांची चाल गतिमान होती वायूचिया समान, मारुती जणू पवन जाण गती देई योगिया. वैशाख मास तो जाण, सोळा कळांनी तापता भानुराज, कोठे न राहिले पाणी खाण प्रखर उन्हाळ्या कारणे. मध्यान्हीच्या समयाला अकोली गावाच्या सीमेला हा साधू योगेश्वर आला गजानन अवलिया. तो काय घडला प्रकार त्याचा सुज्ञांनी करावा विचार. जगाकारणे जो व्यवहार अवलियाने केला, चौफेर केले अवलोकन, उदक ना दिसे कोठे जाण, पोट सुकले पाण्याविन, जीव कासावीस होतसे. अडगावचा भास्कर पाटील येता झाला शेतावर, घेऊनी मडके डोक्यावर, पाण्याचे ते तेधवा. शेतकरी हा सकलांचा, जीवनाचा मान हा मोठेपणाचा, सर्वापरी त्याते हो. परी त्या गावी पाण्यासाठी माय न ओळखी पोराप्रत, ऊन तहानात हाल होई काय वर्णोनी सांगावे. एक वेळा मिळेल तूप दूध कोठेही कोणत्या घराप्रत, परी पाण्याचे मिळणे कठीण ऐसी स्थिती सांप्रत हो. त्या भास्कर पाटलाने पाणी आणले होते पिण्याचे, दिवसभरी पुरविण्याते खापरी मडक्या माझी हो. समर्थ म्हणाले भास्कराला, थोर भाग्य लाभले तुजला, तहान लागली रे मजला, पाज पाणी मडक्याचे. पाणी पाजण्याचे पुण्य महान, सर्वांरक्षी पाणी जाण, ते पुण्य घे पदरी जाण, मला पाणी देऊनी. धनिक घालती पानपोई, चहू रस्त्या मध्यभागी, स्वार्थात परमार्थाची होई सेवा भरीव सत्याची. तू दिसतोस विचारी, चित्ती जरा शोध करी, साधेल ते त्या परी, वर्ती भास्करा येथे तू. माझा जीव कासावीस, उन्हामुळे होय खास, तरी भाग्य दे जीवनास, म्हणून विनवितो. भास्कर त्यावर नाही समजला, उद्धटपणे बोलू लागला. म्हणे आडदांड भिकाऱ्याला देता पुण्य काय ते. बारा कोसी नाही पाणी, लोक तळमळती पाणी पाणी, तू नंगा मागतो पाणी, या येथोनी चालता हो.
दावी कोठे असेल विहीर, मार्ग दावी पाण्याचा सत्वर, तरी देईन रे जीवन. भास्कर बोले तयासी. संत मनी विचार करी, हा जनकल्याणी विचारी, रिकामा नाही हा अंतरी, भरला आहे सद्भावने. तो मातेचा आठविला पण, माझ्या भास्करा आणि देवपण, मी वाहीन तुला जीवन. गणेशराया आनंदित. मैनावतीने गोपीचंदन वाहिला तो नव नाथाप्रत, आज आदर्श तो ख्यात, तैसे करावे गणाधीशा. स्थिती पाहता भास्कराची, योगी बोलले त्यासी, तू विचारवंत असोनी ऐसी, का वृत्ती धरतोसी? सर्वांसाठी तुझे हृदय, तू न पाहसे आपुली सोय, दाव कोठे आहे खास विहीर, जिवंत झरा हृदय तो. भास्करा काही न समजले, तासोनी तो त्या ते बोले, ते खड्डे विहिरीतले, पहा पाणी त्या ठाई. धावत संत तेथे गेले, खड्ड्यात ओणवू लागले, गंगा माईस प्रार्थिले, जीवन द्याया गंगाधरा. क्षणचित्ती केली प्रार्थना, तो गंगा आली दर्शना, म्हणे सांग काय मनोकामना, सत्यमिती पुरवीण. मनोगत सांगितले संताने, हास्य केले गंगेने, गुप्त होता खड्या मार्गाने, झरा उफाळे तेधवा. हा हा म्हणता खड्डा भरला, वरोनी वाहे पाण्याला, पवित्र केले भास्कराला, पुरवोनी उद्देशा. भास्कर पाहुनी थक्क झाला, आपोआप सोडी जीवनाला, संत पायी स्थिरावला, सर्व व्याप सोडूनी. व्यर्थ होता माझा भाव, आता तारी देवराव, आईस आहे दर्शनी हाव, तिची इच्छा पुरवावी. भास्कर घरी आला, आई करी पूजनाला, तो दिन चतुर्थीचा भला, भाग्य होता त्या काळी. पुरला माय तुझा नवस, जातो मी आमुच्या ग्रामास, म्हणून निघाले जाण्यास, तो भास्कर नमस्कारी. केली त्याने तयारी, आईला नमस्कारी, पाहोनी आसवे नैत्री, म्हणे आई रडू नको, तुझा होता नवस, तो आज पुरला खास, करी आज उत्सवास, दे परवानगी उद्या आम्हा. संत दोन दिवस थांबले, आनंदे भक्तीने गाव भारले, भास्करा घेऊन आले पुनरपी त्या शेगावी. बंकटमनी आनंदला, भास्करा पाहुनी तोषला, वाटे दुसरा बंधू आणला, संत राये शेगावी. ते नर देहात परमेश्वर, असती दयेचे सागर, बळेच पिशाचे होती आगर, हे आता समजलो. तेव्हापासून बंकटाने अडविले नाही संता कारणे, मना वाटे तसे वागणे, ते साही बंकटा तो.
साह्य झाला रमानाथ, काय न घडे ते घडत. ईश्वरी शक्ती ती सत्य, त्याचे प्रतीक योगी हे. खोटी ही प्रपंच माया, आले बंकटा कळोनिया. सर्वांचेच हे असता वाया, मोह मी का धरावा. भास्करास तेथे ठेविले, बंकटाप्रती समर्थ बोलले. हा माझा आहे समजले, याच्यात भेद मानू नको. सत्कर्माची फुलझाडे संत लाविती जिकडे, ते क्षणिक सर्व वाडे, नको याचा मोह धरू. खऱ्या संताचा उपदेश मानण्या हवे भाग्यास, साक्षी तुका यास, संत चरण रजाते अभंगी. कडगावची कळता मात, जमा झाले गावचे लोक तेथ. सर्व जिल्हा आनंदात, दर्शनी आला शेगावी. सिद्धियोगी गजानन, त्यांच्या चरणी वंदून, दासगणू करीतो नमन, सांभाळाया बाळाला. दासगणूने सांगितले तेच ते रेखिले, इतर सर्व सोडले, विना आज्ञेच येथे हो. मी आहे कारण, गोडवे पुरविता जाण, त्यांचीच इच्छा ही प्रमाण, म्हणून रचना ही झाली. इति श्री गजानन भक्ती विजय बोधामृते पंचमोध्याय गोडहा. गणगण गणात बोते.